कोगनोळीत चौडेश्वरी पालखी मिरवणूक उत्सव साजरा. कोगनोळी येथील हटकर कोष्टी समाजातर्फे राम मंदिरात चौंडेश्वरी देवीचा उत्सव संपन्न झाला. यानिमित्त 3 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अभिषेक, पूजा, आरती करून उत्सवाला सुरुवात झाली. काशीनाथ भोसले, बाळासाहेब तिबल, तानाजी यर्नाळकर, भीमराव अंकल या मान्यवरांचा संगीत भजनाचा कार्यक्रम झाला. गजानन भाकरे, प्रेमनाथ वठारे, तानाजी कणेरे, मुकुंद वठारे, अशोक लठ्ठे, बाबासो वडर, सुनील फडतारे यांच्यासह भाविक रसिक उपस्थित होते. यापूर्वी सवाद्य पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. महिला सुहासिनी यांनी पूजनाचा कार्यक्रम केला. महाप्रसाद वाटप करण्यात आले. सुभाष सुलगाडे, बाबासो रावळ, बाळासो मेहतर, विनोद लठ्ठे, अमर मेहतर, विनोद लठ्ठे, हरिदास रावळ, बाळासो लठ्ठे, दीपक लठ्ठे, अशोक आलासे हे मान्यवर यावेळी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कोगनोळीहून शिवाजी भोरे.